नमस्कार, Foodkattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे टोमॅटो बटाटा मिक्स भाजी. त्यासाठी आपण आता गॅस चालू करू. कढईत तेल घातलंय. आपण आता तेल तापत आलं की मोहरी घालू. मोहरी घालू आपण. आता कांदा पण घालू. कांदा चांगला परतून घेऊ आपण. बटाटा टोमॅटो मिक्स भाजी खूप छान लागते. आज आपण बटाटा टोमॅटो भाजी करणार आहे, मिक्स भाजी. कांदा छान परतून घेऊ आपण. कांदा परतून झाला की आपण त्यात टोमॅटो घालू चिरलेले. टोमॅटो घालू आपण. मिरचीची पेस्ट केली आहे, हिरव्या मिरचीची. 2 मिरच्या घेतल्यात मोठ्या, ती पेस्ट पण घालू आपण. हिरव्या मिरचीची पेस्ट. आणि मिरचीचे तुकडे पण घालू आपण. हिरव्या मिरचीचे तुकडे फोडणीत परतून घेऊ. टोमॅटो छान परतून घेऊ आपण. हिरव्या मिरचीच्या पेस्टमुळे आणि कांद्यामुळे खूप छान टेस्ट येणार आहे, छान चव येणार आहे.
आपण यात आता तेल वाढवू थोडंसं फोडणी. आणि परतून घेऊ सगळं. थोडं तेल घालू परत, कारण आपल्याला अजून फोडणीमध्ये अजून जिन्नस घालायचे. हे ज्वारीचं पीठ आहे भाजलेलं आहे, हे घालायचे आपल्याला. ज्वारीचं पीठ 2 टीस्पून घालायचं आहे. तेल घालू म्हणजे पीठ खाली चिकटणार नाही. आता पीठ घातलं त्यामुळे आपल्याला थोडं पाणी पण आता घालावं लागेल, नाहीतर ते पीठ सगळं खाली लागेल कढईला, म्हणून आपण थोडं पाणी पण घालू. आता आपल्याला रस्सा भाजी करायचीच आहे. यात आपण आता हे बटाटे उकडून सोलून घेतले कुकरमध्ये, ते बटाटे घालू आपण. चांगली हलवून घेऊ भाजी. टोमॅटो आणि हिरव्या मिरचीच्या पेस्टमुळे या भाजीची चव एक वेगळीच चव येते याला नेहमीपेक्षा. नेहमी आपण तिखट घालतो आणि टोमॅटोची पूर्ण पेस्ट करतो, पण पेस्ट न करता आपण फोडी करून त्या चांगल्या परतून घेतल्या. आता थोडं पाणी घालू आपण. ग्रेव्ही हवी असेल तर आपण पाणी घालू, कारण आपण जे पीठ घातलंय ज्वारीचं त्याची आणि टोमॅटो आणि कांदा हे जे घातलंय याची ग्रेव्ही तयार होणार आहे. त्यामुळे आपल्याला वेगळं काही ग्रेव्हीसाठी करायची नाही आहे तयारी. अजून पाणी घालू आपण, अजून दाटसर होणार आहे ते आपोआप शिजत आलं की. आता यात आपण गोडा मसाला घालू अर्धा चमचा. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घाला. आणि यात थोडा पावभाजी मसाला पण घालू आपण, अगदी अर्धा चमचा पावभाजी मसाला. आणि आपण आता हे छान हलवून घेऊ ही भाजी.
आता आपण हळद घालू. हळद फोडणीत नाही घातली कारण ती जळून जाते, हळदीचा कलर पण मग नंतर येत नाही, म्हणून आपण आत्ता हळद घालू. 1 चमचा, 1 टीस्पून हळद. मीठ घालू आपण, मीठ चवीनुसार. आपल्याला भाजी बटाटे उकडले त्यामुळे फक्त उकळायची आहे फोडणी देऊन. आणि ग्रेव्हीसाठी आपण फोडणीतच ज्वारीचं पीठ घातलंय भाजलेलं. आपली भाजी आता छान उकळली आहे, शिजली पण आहे, छान उकळी आली आहे भाजीला. खूप छान ग्रेव्ही झाली आहे आपली आणि कलर पण छान आला आहे. तिखटाऐवजी आपण मिरची वापरली आहे. आपली भाजी आता रेडी आहे. कुकरमध्ये बटाटे उकडल्यामुळे आपली भाजी खूप पटकन झाली आहे. 10 ते 15 मिनिटात सुद्धा तुमची भाजी रेडी होते. टोमॅटो कच्चेच वापरले आणि तेलात फोडणीमध्ये परतून घेतल्या फोडी आणि कांदा पण तेलात छान परतून घेतला चिरून. ही आपली मिरचीचा स्वाद असलेली कांदा बटाटा टोमॅटो मिक्स भाजी खूप छान लागणार आहे टेस्टला. झणझणीत पण होणार आहे, चमचमीत पण होणार आहे. आता ही आपली भाजी रेडी आहे. खूप छान अशी मिरची, टोमॅटो, बटाटा आणि कांद्याची भाजी. आता आपली भाजी उकळली आहे, छान शिजली पण आहे. यात आपण भाजलेल्या ज्वारीचं पीठ घातल्याने त्याची ग्रेव्ही पण खूप छान झाली आहे भाजीला. आपली भाजी आता रेडी आहे. ही आपली मिक्स भाजी रेडी आहे. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ, सर्विंग बाउलमध्ये. ही आपली मिरची बटाटा भाजी रेडी आहे. माझ्या अशाच भाजीच्या रेसिपीज तुम्ही बघा, करून पहा. धन्यवाद.